काय झालं?
कचरा डेपो, कचरा डेपो या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कचरा डेपो, कचरा डेपो.
तेव्हा तिथं बघा किती मार्क गेले बघा तुम्ही.
उत्तर द्यायची जबाबदारी आहे, त्यांना पाठवा. तुम्ही कशाला यायला?
ये सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
अरे पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
कचरा डेपो,
कचरा डेपो, अरे कचरा डेपो.
हटलाच पाहिजे.
अरे सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है.
कचरा डेपो, कचरा डेपो, कचरा डेपो.
हटलाच पाहिजे.
सरकारचं या करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है।
कचरा डेपो कचरा डेपो कचरा डेपो
हटलाच पाहिजे। हटलाच पाहिजे। हटलाच पाहिजे।
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. याचं कारण असं आहे की कचरा डेपो शहराच्या बाहेर किमान 20-25 किलोमीटर अंतरावर हलवावा, कारण या कचऱ्याच्या दुर्गंधीमध्ये श्वासनाचे आजार, आरोग्य धोक्यात आलेलं आहे आणि याच अनुषंगाने सरकारने यांनी कसलीही दखल घेतलेली नाही, म्हणून शहरातल्या या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा कचरा इथं आणून टाकलेला आहे आणि हे कचरा किती घाण वास येतोय हे इथं आल्यावर कळत आहे. 10 ते 5 मिनिटामध्ये हे लोकांनी वास त्यांच्या नाकात गेल्याबरोबर उलट्या चालू झाल्या. कित्येक लोक उलट्या करायच्या मार्गावर होते फक्त 5 ते 10 मिनिटामध्ये. तर ही दुर्गंधी मागील 5 ते 10 वर्षापासून गणेशनगर असू द्या, खाजानगर असू द्या, शहरवासी असू द्या, त्या ठिकाणची भारत विद्यालय शाळा आहे, त्या ठिकाणी लहान लहान मुलं त्या शाळेमध्ये शिकतात. कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची भारत विद्यालय आहे. त्या ठिकाणी गोरगरिबाचे विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. अशा परिस्थितीमध्ये हा कचरा डेपो त्या ठिकाणाहून हलला पाहिजेत म्हणून महाविकास आघाडीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरच कचरा डेपो या ठिकाणचा कचरा आणून जिल्हा कार्यालयाच्या समोरच गेटला टाकलेला आहे. उद्याच 1 मे आहे. 1 मेला पालकमंत्री इथं येणार आहेत. आज पालकमंत्री शहरातच आहेत. याची कशी दखल घेते जिल्हाधिकारी साहेब याकडे आता लक्ष आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केला, नगरपालिकेच्या सीओ मॅडमने काम चुकारपणा केला, प्रशासनातले अधिकारी काम चुकारपणा करत असल्यामुळे घाणीचं साम्राज्य वाढत आहे आणि याकडे आता प्रताप सरनाईक पालकमंत्री जिल्ह्याचे, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी याकडे कसं लक्ष देतात ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे आहे धाराशिव शहराची दुरावस्था, जिल्ह्याची दुरावस्था. शासनाने, प्रशासनाने या जिल्ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.